नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन लहाने, पुमा क्रॉप केअरचा प्रतिनिधी. मागच्या वेळेस तुम्हाला बोललो होतो की गोपाळ भाऊच्या प्लॉटवर आपण आलेलो आहोत, मुळात सांगायचं म्हणजे, आणि त्यांच्या प्लॉटवर आपण काही प्रोडक्ट पुमा क्रॉप केअरचे दिले होते. त्याच्यानंतर त्यांचा प्लॉट खूप डॅमेज झाला होता आणि ते केळी मोडण्याच्या याच्यामध्ये होते, पण त्यांना त्याच्यातून बाहेर कव्हर केलंय आपण आणि आपण तुम्हाला तेच दाखवत आहेत आणि त्यांचे पण मनोगत व्यक्त करतील. राम राम भाऊ, आपण तुम्हाला जबरा ड्रीप आणि 19-19 खत दिलता. त्यावेळेस तुम्हाला बोललो होतं की तुमची केळी, तुमची मानसिकता अशी होती की केळी आपल्याला मोडून काढायची, प्लॉट काही चांगला नाहीये, आता सगळं गेलेलं आहे, रोप केलं, महागात पडलंय आणि प्रायोजिक तत्वावर तुम्ही केळी लागवड केली आहे, पहिल्याच वेळेस आहे, खूप म्हणजे बेजार झाले. त्यावेळेस तुम्हाला म्हटलं होतं आपण की आपण हा प्लॉट डेव्हलप करू आणि आज रोजी प्लॉटमध्ये मी आलेलो आहोत. तुमच्या तर मला तर प्रसन्न वाटतंय, पण तुम्हाला काय वाटतंय प्लॉटचे औषधाचे रिझल्ट आणि जो प्लॉट तुमचा गेलेला होता तो बाहेर आलेला आहे, त्याच्यातून तुम्हाला काय व्यक्त होताल तुम्ही या प्रोडक्ट बद्दल?
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गोपाल किशनराव लहाने. मागच्या वेळेस पुमा क्रॉप केअरचे प्रतिनिधी आमचे मित्र सचिन लहाने आपल्या प्लॉटवर आले होते. आल्याच्या नंतर मी त्यांना एक मित्र म्हणून बोलवलं होतं की माझा हा प्लॉट, माझी मोडण्याची मानसिकता आहे, मनस्थिती नाहीये की हा प्लॉट आपण डेव्हलप होईल अशी. परंतु प्रायोगिक तत्वावर आपण पहिलीच वेळेस केळी लावली असताना त्यांनी मला मार्गदर्शन केलं की म्हणजे तुम्ही आता मोडताय ना, तर एकदा प्रयत्न करून पाहायला काय हरकत आहे. त्यावेळेस आपण तुम्हाला समोर दाखवलं सुद्धा होतं की आपण त्यावेळेस जबरा ड्रीप आणि 19-19 खताची ड्रिचिंग केली होती. तर ड्रिचिंग केल्याच्या नंतर एक परत 8 दिवसांनी आपण काय केलं की या प्लॉटला पोंगा भरणी करण्यासाठी त्यांनी मला मार्गदर्शन केलं. मग त्यावेळेस आपण पोंगा भरणीमध्ये 13-40-13, मिरॅकल, अमिनोफर्ट आणि फोर्टॅमिन यांची पोंगा भरणी केली आपण. तर पोंगा भरणी केल्याच्या नंतर पोंग्याची जी वाढ आहे तुम्ही बघू शकता, या झाडाचा पोंगा बघू शकता. प्रत्येक प्लॉटमध्ये प्रत्येक झाडाचा पोंगा आहे.
आता हा जो पान आहे हे पूर्ण पुंग्यातून निघलेला आहे, पण किती व्यवस्थितरित्या डेव्हलप होऊन निघलेला आहे आणि ग्रोथ पण खूप चांगल्या पद्धतीने झाली आहे.
हा पान आहे, हे पान आहे, हा.
आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी गजमल साहेबाच्या प्लॉटवर असताना तुम्हाला एक खासियत सांगितली होती की केळीचा प्लॉट हा डेव्हलप कशा पद्धतीने होतो, त्याचं एकमेव रहस्य सांगितलं होतं मिरॅकल आणि हायटॉप. तर मिरॅकलची आता पुढच्या याच्या टायमाला मी त्यांना मिरॅकल आणि हायटॉपचं ड्रिचिंग प्लस फवारणी हे देणार आहे. तर हा जो प्लॉट अजून डेव्हलप खूप लवकर होणार आहे. तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये जाता जाता असं दाखवलं होतं की तो त्या साईडचा प्लॉट डॅमेज होता, तो तुम्हाला दाखवतो. चला मी दाखवतो तुम्हाला प्लॉट खूप चांगल्या पद्धतीनं हा जो दिसतोय इकडे प्लॉट तुम्हाला, हा पूर्ण उठलेला प्लॉट, पूर्ण गेलेला प्लॉट होता. आज रोजी खूप क्लिअर झाला आहे आणि बघू शकता चांगल्या पद्धतीने प्लॉट हा पहिला पण भारी होता आणि आता पण भारी आहे. खूपच एक्सलंट प्लॉट आहेत. बाकी गोपाळ भाऊ, तुम्ही एक स्वतः दुकानदार आहेत, तुम्हाला आज रोजी त्या प्लॉट बद्दल किंवा पुमाच्या प्रोडक्ट बद्दल आपल्या शेतकरी मित्रांना काय सांगाल?
मी मागच्या वेळेस पण तुम्हाला बोललो होतो की मी प्युमा क्रॉप केअरचे प्रोडक्ट ऊसाला पण यूज केले होते आणि केळीला सुद्धा मी यूज केलेले आहेत. तर मी अतिशय समाधानी आहे आणि समाधानी असून समाधानी असण्याचं कारण एकच आहे की जिथं आपली मानसिकता पूर्ण खचून गेलेली असते, खचून गेल्याच्या नंतर ज्यावेळेस प्रतिनिधी आपल्या बांधावर येतो किंवा आता माझा शॉप असल्यामुळे माझ्याकडे ते हमेशाच येतात, दुकानमध्ये सुद्धा येतात. पण त्यांच्या मनाने किंवा त्यांच्या ज्या कंपनीच्या बेसिकवर आपण त्यांनी सांगितलं त्या बेसिकवर आपण जे डेव्हलप केलं आणि यूज केलं त्याचे मला नक्कीच रिझल्ट मिळालेले आहेत. आणि हा प्लॉट मी आता चांगल्या प्रकारे ग्रोथ करण्याचा प्रयत्न करत आहे. तर आता मी याच्यानंतर याच्यासमोर त्यांच्याकडूनच परत पोंगा भरणीसाठी काय यूज करायचं, स्प्रेसाठी काय यूज करायचं अशा प्रकारचं मार्गदर्शन घेणार आहे. आणि माझा प्लॉट 100% डेव्हलप झालेला आहे, याबद्दल मी समाधानी आहे.
मी पोंगा भरणीचे फायदे दाखवतो तुम्हाला. पोंगा भरणी केल्याच्या नंतर हा जो पोंगा दिसतोय तुम्हाला बघा किती व्यवस्थितरित्या सरळ आला. नाही तर पोंगा भरणी नाही जर झाली तर वाकडा पोंगा होणे, बारीक पोंगा होणे या सगळ्या गोष्टी दिसून येत असतात. तर पोंगा भरणी पण आणि झाडाची वाढ पण खूप चांगल्या पद्धतीने आहे, पानाची साईज खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप होत आहे. तर येणाऱ्या काळामध्ये केळीच्या बद्दल तुम्हाला सर्व काही माहिती आणि त्यांना काय काय आपण पोंगा भरणीला दिले त्याची सुद्धा माहिती तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवलेच. आणि त्याचबरोबर पुढच्या व्हिडिओमध्ये मिराकल आणि फॅटोचे व्हिडिओ सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये टाकून देईल की लेंथ किती चांगल्या पद्धतीने वाढेल. आणि आता समोर ते सोडल्याच्या नंतर त्याचा बुंदा मजबूत करण्याचं काम सुद्धा करायचं आपल्याला, तर फॉस्फरस आपण त्यांना देणार आहोत. तर धन्यवाद. आपल्या केळीबद्दल काही माहिती हवी असेल तर स्क्रीनवर दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला सर्व प्रकारची माहिती भेटून जाईल. धन्यवाद.